नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. मुंबईत मराठ्यांचा एल्गार, लाखोंच्या संख्येने धडकला मराठ्यांचा महासागर. वरळीमध्ये गांधीनगरच्या रहिवाशांचे एस आर येथील भ्रष्टाचाराविरोधात तीव्र आंदोलन. मीरा भाईंदर मनपा निवडणुकीत भाजपा आमदार नरेंद्र मेहता यांचा मॉर्निंग वॉक प्रचार. रामोशी समाजाच्या काही मागण्या मान्य, समाज बांधवांनी केलाय एकच जल्लोष. आणि शेतकरी आणि वंचितांच्या न्याय हक्कासाठी शिवनेरी शेतकरी संघटनेचे एक दिवसीय आंदोलन. मराठा समाजाचा भव्य मोर्चा मुंबईत धडकला. अगदी लहानग्यापासून वयोवृद्धांपर्यंत सारे मराठा बांधव आरक्षण, कोपर्डी अत्याचारातील आरोपींना फाशी व्हावी आणि ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल व्हावा या मागणीकरिता मुंबईत एकवटले. या संपूर्ण मोर्चाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सोनाली पाटील यांनी. एक मराठा लाख मराठा अशी फळके झळकावत राज्याच्या विविध भागातून लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत एकवटला. आरक्षण, कोपर्डी अत्याचारातील नराधमांना फाशी आणि ॲट्रॉसिटी कायद्यात बदल व्हावा या प्रमुख मागण्या सादर करण्याकरिता मराठा बांधव रस्त्यावर उतरला. यामध्ये विशेष करून लहान मुलांचाही समावेश लक्षणीय होता. पारंपरिक वेशभूषेत महिलांनी आपल्या मागण्यांसाठी मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. मुंबईतील राणीबाग ते आझाद मैदान असा काढण्यात आलेल्या मराठा क्रांती मूक मोर्चा दरम्यान राजकीय बॅनरबाजी करणारे पोस्टर खाली उतरवण्यात आले. हा मोर्चा शेवटचा मोर्चा असून यापुढे आपल्या मागण्यांसाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आता मराठा बांधवांनी दिलाय.
मराठ्यांच्या विविध मागण्यांसाठी आणि कोपर्डीच्या घटनेतील आरोपींना शिक्षा व्हावी तसेच मराठ्यांना आरक्षण मिळावे अशा विविध मुद्द्यावरून आज नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये मोठा असा राजव्यापी मोर्चा निघाला. इथे राज्या राज्यातून माणसं येऊन या मोर्चामध्ये सहभागी झालेत. आपल्या आपल्या मागण्यांना कुठेतरी सरकारने दखल घ्यावी यासाठी आज हा पूर्ण मोर्चा रस्त्यावर उतरलाय. आज इकडे काही मराठा बांधव, आपण ते त्यांच्याशी चर्चा करूया. मॅडम, आज तुम्ही इथं मोर्चात सहभागी झालाय, तुमच्या वेगवेगळ्या मागण्या, काय काय मागण्या तुमच्या मोर्चात तुम्ही सादर करताय?
नमस्कार, माझी पहिली मागणी आहे की आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे. सरकारने याकडे जरा काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. दुसरी आमची ॲट्रॉसिटी कायदा जो आहे तो रद्द न होता काही कमी प्रमाणात तरी झालाच पाहिजे याचे, आणि आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे.
हा आमचा आजचा शेवटचा मूक मोर्चा आहे. आता आम्हाला आरक्षण नाही मिळलं तर ह्याच्या पुढं आम्ही वेगळ्या प्रकारचे आंदोलन उभं करू.
आत्तापर्यंत शिक्षणामध्ये आमच्यासोबत जे अन्याय झाला आहे आरक्षणासोबत आणि सगळं, त्याच्यात आम्हाला इक्वली सगळ्यांसारखं आम्हाला पण इक्वली जसं आमची टक्केवारी त्याच्या हिशोबाने आम्हाला ॲडमिशन्स मिळायला पाहिजे. तुम्ही
हा मोर्चा आता तसं बघायला गेलं तर शेवटचा मोर्चा आहे. आतापर्यंत भरपूर झाले आमचे आंदोलन करून आणि आम्हाला आरक्षण हवं आहे, बाकी सगळ्या कास्टला जसं भेटतंय तसं.
शिवराय माझा देव, मला कसली नाही भीती, असो समाजकारण किंवा रा-, असो राजनीती, सांगतो ठोकून छाती, करून टाकू तुझी माती, साऱ्या जगात आमच्या मराठ्यांची खाती. एक मराठा लाख मराठा हो आम्हाला प्राऊड आहे. वाघाचा साऊंड आमचा वाघाची राऊंड आहे. राऊंड आहे का देता तुम्ही तारीखवर तारीख, हक्क मागताय मराठा कसली मागत नाही भीक. गाडीवर माझ्या महाराजांची पोज, छातीवर माझ्या महाराजांची पोज, नाव घ्यायच्या आधी हातपाय मोज. राजकारणी लय झाली कुठे आता आरक्षण, वाटेला जाऊ नका करू तुमचे भक्षण. एका शब्दात जमले आता लाखो मावळे, तुम्ही काय करसाल कावळे कावळे. लय झाली कारणे नका देऊ आशा, आम्ही कोण आहोत दाखवू मराठी भाषा.
आणि ओबीसी आरक्षण आम्हाला कुणाच्या ह्याचा हक्काचं नाही पाहिजे, आमच्या आमच्या हक्काचं पाहिजे आणि ओबीसी बी मध्ये आम्हाला सामील करण्यात यावं एवढीच विनंती या मुख्यमंत्र्याला.
श- आज आम्ही शांततेने मोर्चे मोर्चे काढतोय. सरकारला काय वाटतंय, जाटांसारखं आम्ही रस्त्यावर उतरावं का, नुकसान करावं का, आम्ही जेलमध्ये जावं का? सरकारचा नेमका उद्देश काय? मुख्यमंत्री सांगता अभ्यास करतोय. अरे अभ्यास किती दिवस करतोय?
बलात्कार कोणत्याही जातीच्या स्त्रीवर हो, कोणत्याही जातीच्या मुलीवर हो, त्या नराधमाला मग तो कोणत्याही जातीचा असो, मग आमच्या मराठा जातीचा का असेना, त्याला फाशी झालीच पाहिजे. आणि तो कोणत्याही जातीचा जरी असला तरी न्याय हा त्या पीडित तरुणीला मिळालाच पाहिजे.
जसं की तुम्ही बघू शकता, मराठा मोर्चा हा मोठ मोठ्या प्रमाणात निघाला आणि आज जर शासनाने दखल घेतली ना तर या या पुढच्या मोर्चाला शासनच जबाबदार असेल इकडच्या मराठा बांधवांचं म्हणणं आहे. सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.